चटपटीत, चटकदार आणि एकदम झणझणीत असा टोमॅटोचा खरडा तुम्ही कधी खाल्लाय का? तर मंडळी, आज आपण कच्च्या टोमॅटोचा खरडा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे आणि अगदी तोंडाला चव आणणारी आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर कच्च्या टोमॅटोचा खरडा करण्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराची म्हणजे साधारण दोनशे ग्रॅम टोमॅटो घेतलेले आहेत आणि शंभर ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे. तर अर्धी मिरची मी तिखट घेतलेली आहे आणि अर्धी मिरची कमी तिखट असलेली आहे. तर त्यासाठी दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, चवीपुरतं मीठ लागेल आणि एक दोन टेबलस्पून भाजलेले शेंगादाणे घेतलेले आहेत आणि एक छोटा चमचा जिरे घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपण टोमॅटो व्यवस्थित बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो आधी मी धुवून घेतले आणि त्यानंतर ते आपल्याला बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. तर सगळे टोमॅटो मी इथे बारीक करून घेतलेले आहेत, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. तर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा मी तेल घेते आहे. तेल छान गरम झालं की त्या तेलावरती आपल्याला मिरच्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या भाजताना मध्यम आचेवरती छान त्याला काळे डाग पडेपर्यंत त्या भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा, मिरच्या आपल्या अगदी व्यवस्थित अशा भाजून झालेल्या आहेत. या मिरच्या आपण काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. तर चिरलेला टोमॅटो मी घालून घेते आणि हा देखील आपल्याला छान व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर टोमॅटो भाजताना त्याला थोडंसं पाणी सुटतं, तर हे पाणी पूर्ण आटेपर्यंत, पूर्ण टोमॅटो कोरडा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर टोमॅटो भाजायला साधारणतः एक सात ते आठ मिनिटे लागतात. तर इथे बघा, हा टोमॅटो आपला अगदी व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता यामध्येच मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. आणि लसूण आणि जिरे घातल्यानंतर एक दोन तीन मिनिट पुन्हा एकदा याला आपण परतून घेऊयात. तर हे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती व्यवस्थित हे सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा, हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी हे आपण काढून घेऊया. तर ज्यामध्ये मी मिरची ठेवली होती त्यामध्येच हे मी काढून घेते आहे. आणि हा भाजलेली मिरची आणि भाजलेले टोमॅटो पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तर हे मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्येच थोडीशी मी मुठभर एवढी कोथिंबीर घातलेली आहे आणि जे भाजलेले शेंगादाणे घेतले होते ते देखील आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता याला झाकण लावून याला आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे.
आता हाच ठेचा तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून देखील बनवू शकता. तर इथे बघा मी असं जाडसर थोडंसं हे वाटून घेतलेलं आहे. बघू शकता दिसायलाही अगदी सुरेख दिसतोय. अगदी खूप अगदी बारीक पेस्ट याची केलेली नाही आहे, थोडंसं हे जाडसरच ठेवलेलं आहे. त्यामध्ये जे शेंगदाणे आहेत ते देखील थोडेसे मोठे मोठे यामध्ये दिसून येत आहेत. तर हा ठेचा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर अशा प्रकारे हा आपला झणझणीत एकदम चटपटीत आणि चटकदार असा कच्च्या टोमॅटोचा ठेचा इथे तयार झालेला आहे. हा ठेचा भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा वरण भात यासोबत तोंडी लावण्यासाठी देखील खा, अतिशय टेस्टी लागतो. तर मंडळी तुम्ही देखील ही रेसिपी नक्की तयार करून बघा, जिभेला चव आल्याशिवाय राहणार नाही. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.